रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदणी-हरोली-जांभळी मुख्य रस्ता खड्डेमय, नागरिक संतप्त. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित रस्ता दुरुस्त करण्याची मागणी. नांदणी-हरोली-जांभळी हा मुख्य मार्ग सध्या अत्यंत दुरावस्थेत असून रस्त्यावर ठिकठिकाणी खोल खड्डे पडले आहेत. अरुंद रस्ता आणि खड्डेमय पृष्ठभागामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळे निर्माण होत असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे.
स्थानिक नागरिकांच्या मते या रस्त्यालगत काही अज्ञात व्यक्ती मासेमारीसाठी माती उकरून जीवाणू किडे मिळवतात. त्यामुळे नाल्याचे व गटारीचे पाणी रस्त्यावर वाहत येतं आणि साईडपट्ट्या खचत आहेत. परिणामी रस्त्याची स्थिती दिवसेंदिवस अधिकच बिकट होत आहे. अपघाताचे प्रमाण वाढत आहे. नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच संबंधित प्रशासनाकडे तातडीने रस्ता दुरुस्ती, साईडपट्टी मजबूतीकरण आणि नाल्यांची स्वच्छता करण्याची मागणी केली आहे. या मार्गाचे महत्त्व लक्षात घेता अपघात आणि गैरसोयी टाळण्यासाठी प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी अशी अपेक्षा वाहनधारकांसह ग्रामस्थातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी तुषार गुजरे, हरोली.